जय बजरंग.
चुरशीची कुस्ती, तिथं मधला गर्दा कमी करा.
छान वाटतंय आणि पहिल्यांदाच आलोय मी या भागात इकडे पुसदला. आणि खूप छान लोक आहेत, खूप भारी वाटतंय.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि नवीन वर्षाची सुरुवात आमच्या पुसद शहरामध्ये कशी केली जाते, तर दंड थोपटून. जे पैलवान असतात, जे मल्ल असतात, ते दंड थोपटून नवीन वर्षाचं स्वागत करतात. तर 1 जानेवारीला दरवर्षी आमच्या पुसद शहरामध्ये आहे ना, इथे मोठी दंगल असते. 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये असं त्याचं पारितोषिक असतं. आणि तुम्ही मागे पाहू शकता. तर आज आपण आलो दंगल पाहायला. मी तुम्हाला दंगल दाखवतो. ग्रामीण भागातले जे लोक आहेत, आमच्या पुसद परिसरातील जितके ग्रामीण भागातील लोक आहेत, जे या मातीत म्हणजे मातीतला हा खेळ, या मातीतल्या खेळाचे जे चाहते आहेत, ते सगळे आज आनंद घेण्याकरिता येतात. पहा, इकडे या बांधावर बसतात आणि तिथून वरतून पाहतात. ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो. चला बाई, किती गर्दी जमलेली आहे. आणि ग्रामीण भागातील जितके कुस्तीचे चाहते आहेत ते सगळे येतात आणि भरपूर खूप गर्दी असते इकडे. हे पहा किती लोक जमलेले आहेत. आणि हा काय म्हणतात मग, पूर प्रतिबंधक बांध, पूर प्रतिबंधक बांध, याच्यावर बसून आनंद घेतात.
आतमधला गर्दा कमी करा. दोन्ही
इथूनच दिसतंय, हे स्टेडियम टाईप झालेलं आहे मस्त.
खाली बसवा.
आणि कुस्त्या पहा, कुस्त्या इकडे, हे परंपरा आहे, पारंपरिकता हो मामा, दरवर्षी परंपरेनुसार कित्येक वर्षापासून सुरू आहे.
गोलू पैलवान, संभाजी मंडळी खाली बसवा. समोरचे पैलवान बाजूले खाली बसवा.
1 जानेवारीला मोठी दंगल. आणि आता तरी तेवढी गर्दी नाही, पण इतकी गर्दी असते ना आता रात्री तर एकदम मोठे मोठे कुस्त्या असतात. पण रात्री आपण काय शूट करू शकणार नाही म्हणून आता आलो. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवतो पैलवान.
दुसऱ्या पोराची कुस्ती आली.
आता जाऊत आपण मध्ये, इथे कुस्त्या ज्या तिथे सुरू आहे ना मस्त, तिथे जाऊन पाहू किती पैलवान आलेले आहेत.
समोरचा गर्दा कमी.
कुस्त्या थांबवा जराशा एक मिनिट. तुम्ही थांबा इथं बाळू.
भाऊला तुम्ही ओळखता हा? दरवर्षी आपल्या परंपरा कशी आहे भाऊ, बाळू भाऊ, कित्येक वर्षापासून सुरू आहे ना हे, आणि अनेक वर्षांपासून. आणि आता सध्या सुरू आहे ते लहान मुलांच्या कुस्त्या.
तिकडं यश पैलवान झाडनुकनं जिंकला संपलेल्या कुस्तीमध्ये.
हे लहान पैलवान जे आहेत सगळे हे उभरते आहेत आता. आणि बाळूभाऊनी अनेक पैलवान मल्ल पुसद शहरामध्ये घडवलेत. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आज दरवर्षीप्रमाणे आजही आजच्या कुस्त्या सुद्धा आपल्या सक्सेसफुल व्हाव्यात अशी इच्छा.
इकडं बालवाडी वर्सेस अंगणवाडी कुस्ती चालू आहे.
चला, हे पहा कशा पैलवान आहेत पहा.
बालवाडी जिंकते का अंगणवाडी जिंकती?
मंगेश भाऊ आहेत इथे, नमस्कार.
चिक्की, खिचडी, सुगडी.
आपला हे कुठं माईक कुठं आहे भाऊ? माईक हे पहा कसे कसे कुस्त्या खेळतात.
दोन्ही सारखे दिसायले वजनानं, उंचीनं, वयानं.
आणि आता नंबरच्या कुस्त्या भाऊ सगळे पैलवान आले असणार का आता? कुठून कुठून आलेत?
कोल्हापूर, दिल्ली,
दिल्ली, पंजाब, हरियाणा सगळीकडचे येतात, पूर्ण भारतातून येतात.
पंच आखाड्यामध्ये 3 किंवा 4.
तर भाई दरवर्षी आमच्या इथे पुसद शहरामध्ये नवीन वर्षाचं स्वागत आपण कसं करतो हे सांगायचं पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला.
हॅलो,
तर नवीन वर्षाचं स्वागत मल्ल त्यांचे दंड थोपटून करतात.
अतिशय नेटक्या पद्धतीचा असं मैदान,
एकदा मंगेश भाऊने त्यांचे दंड थोपटून नवीन वर्षाचं स्वागत करून दाखवावं.
सुंदर आणि देखणं असं मैदान,
एकदा एकदा ठोका फक्त. असा शाबास.
एक नियोजनबद्ध संयोजनबद्ध कुस्तीचं मैदान.
तर हे जे आहे आता इकडे आपला आवाज येणार की नाही माहिती नाही. एकदा माईक चालू झाला की आपण जरा स्वागत करू.
40 वर्षाची परंपरा, 40 वर्षाची सलग परंपरा आज आम्ही चालवत आहोत.
40 वर्षाची परंपरा.
सर्व पुसदकरांच्या सहकार्यानं आम्ही दरवर्षी 1 जानेवारी कुस्ती दंगल पार पाडत असतो. त्यामध्ये सगळ्या गावकऱ्यांचं सहकार्य असते. श्री कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे भव्य कुस्त्यांचे आयोजन इथे झालेले आहे व सर्व पुसदकरांचे या कुस्तीमध्ये सहभाग आहे. आपण हे सगळं पूर्ण पुसदकरांच्या सहकार्यानं कुस्ती दंगल पार पाडत असतो. या कुस्ती दंगलला नामवंत मल्ल आपल्या भारतामधून, आपल्या दिग्गज राज्यामधून, दिल्लीमधून, हरियाणा चंदीगडमधून व महाराष्ट्रामधून असे दिग्गज पैलवान आलेले आहेत. आमच्या इथं दरवर्षी अनेक पैलवान कुस्त्या खेळतात, महाराष्ट्र केसरी होतात, भारत केसरी होतात. त्यामध्ये आम्ही यावेळेस भारत केसरीची पहिल्या नंबरला कुस्ती लावलेली आहे. माऊली जमदाडे, ज्ञानेश्वर जमदाडे यांची आपल्या पुसदमध्ये पहिलीच वेळ येण्याची व आपल्या कुस्ती दंगलला जे आलेले आहे ते यावर्षी पहिल्या नंबरची कुस्ती करणार आहे व पंजाब केसरी संघ त्यांची कुस्ती आहे. धन्यवाद.
तर ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी ऐकलं ना की पुसद शहरामध्ये आपण जसं मी या आधी सुद्धा म्हटलो की पुसद शहरामध्ये नवीन वर्षाचं स्वागत कसं होतं, तर दंड ठोकून आणि युवा पिढीला काय प्रेरित करावं, आपलं नवीन वर्षाची सुरुवात कशा प्रकारे व्हावी, तर युवा पिढी ही सुदृढ घडावी, व्यसनांच्या अधीन जाऊ नये आणि त्यांची शरीर सुदृढता ही वाढत राहावी आणि युवा पैलवान या मातीत घडावे. आणि ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. खरं सांगायचं म्हणजे आता हे तुम्ही पाहू शकता, हे लहान लहान पैलवान सगळे आहेत. तर हे जे पैलवान आलेले आहेत हे काहीतरी त्यांची इच्छाशक्ती आहे, तर पण कोणाला पकडता येते दाखवा एकदा. असं कोणाला कोणाला येते? हा, शाबास. हे आहेत पैलवान, हे आहेत या देशाचं भविष्य. पुसद शहरामधून इतके पैलवान घडले पाहिजे या पुसद मधून इतके पैलवान घडतील की इथून 1 जानेवारीला दरवर्षी ज्या कुस्त्या घेतात इथून इतके पैलवान घडणार आहेत की या देशाचं नाव संपूर्ण जगभर नेण्याची ताकद या पुसद शहराच्या मातीमध्ये आहे. तर एकदा सर्वांनी आपल्या जय जयकार द्यायचा आहे. बोलो बजरंग बली की बोलो बजरंग बली की जय बजरंग, जय बजरंग म्हणायचं, ठीक आहे.
जय,
हुप्पा हुया, हुप्पा हुया, हुप्पा हुया.
जय बजरंग, जय बजरंग, जय बजरंग.
हे दाखव दाखव, कुस्ती चांगली दाखव. या मातीत खेळ खेळताना एवढा दम लागतो आणि त्याच्यासाठी जे शौर्य लागतं ना ते या लहान लहान पैलवानांमध्ये आहे. लहान नाहीत, हे पैलवान आहेत आणि हे खरे पैलवान आहेत.
शबास कुस्ती अतिशय चुरशीची कुस्ती. तिथं मधला गर्दा कमी करा, आतमध्ये पैलवानाची संख्या जास्त होते, पैलवानाची संख्या आतमध्ये जास्त होते, मधला गर्दा कमी करा. पंचाचा निर्णय अंतिम असेल.
हॅलो, हौदाच्या खाली वा, हौदाच्या खाली नंबर लागला तिथे. चला.
अरे वा वा वा, शाबास शाबास, टाळ्या टाळ्या. तर बाई असा माहोल असतो पा. ते सगळे कुस्त्या लावतात आता, माहित आहे का, एक एक एकमेकांच्या. या ही कुस्ती लागत आहे ना, हा चला लावा, चला चला चला, बाजूला लावा, बाजूला लावा. आणि मोठे, अरे बाई
या या काका या.
आजोबा आलेत कुस्ती पाहायला. तुम्ही कुठून आले आजोबा? माळकीनीहून आलेत तुम्ही कुस्ती पाहायला. आणि तुम्हाला किती छंद आहे? तुम्ही आधी पैलवान वगैरे होते की काय? हा, एकदम एक नंबर खेळायचे. अच्छा, तुम्ही पण. आणि तुमच्या सोबत कोण आलेत? एकटेच आले, फक्त पाहायला माळकीनीहून आले तर. अच्छा, पहिले आले सगळ्यात. अच्छा, करमतच नाही असल्या कुस्त्या तर यायचंच. ग्रामीण भागातला सगळ्यात आवडतीचा खेळ म्हणजे कुस्ती. बस. प्रेक्षक आमचे आणि सगळे प्रेक्षक कसे बसलेले असतात बा, वयोवृद्ध लोक असो, लहान मुलापासून 60 वर्षापर्यंतचे सगळे लोक, 60 70 80 सगळे. या ना मामा बऱ्या पहा, तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो आम्ही कसा दिसतो. चला हे पहा, एकदम टॉपवर जाऊत का आपण? हो, पाय जर घसरला ना तर खाली जा.
हे पहा, इथून व्ह्यू पहा कसा येतो तो.
रोटेटरवाले एक हाऊस खचून घ्या, आखाडा खचून घ्या.
इथून चांगले दिसतात रे खरंच, म्हणजे व्यवस्थित सगळं पॅक.
रोटेटरवाले,
आता रात्री तर सगळं भरून जाते. हे बा आमचा पवेलियन, स्टेडियम, आणि थंडगार आहे एकदम. इथं किती थंड वाटतं ना. हा चला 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 चला, बस झालं. इथूनच दिसते आता, तिकडे जायला आपल्याला चान्स नाही.
वरती जे लहान लेकरं बसलेली आहेत, हा आपण स्टेजवरती जागा रिकामी करायची आहे. मान्यवराला, पाहुण्याला जागा.
आता आलो तर आम्ही खाली. वा, तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. इतके पैलवान येतात ना, आणि मोठे मोठे पैलवान सगळे येतात.
शाबास.
हे बा, इथून पण पाहतात लोक, काही काही वरती पण असतात. ठीक आहे, पहा सगळे असे बसून कसं जसं ऍडजस्ट होईल तसं बसून सगळे पाहत असतात कुस्त्या. आणि 1 तारखेला म्हणजे आपल्या इथं सगळ्यात मोठा जल्लोष कोणता असा उत्सव तर हेच आहे, हेच आहे. आणि सगळे पाहायला खूप वर्षापासून सुरू आहे, अनेक वर्षापासून. तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला इथलं दाखवलं, इथलं वातावरण कसं आहे, म्हणजे किती जोश जल्लोष असतं सुरू. आणि जे मोठे पैलवान आलेले आहेत ना, तर ते इकडे म्हणजे स्टे त्यांचा तिकडे आहे, ते लॉज वगैरेवर आहेत. तर आपण काय करू ना, आपण जाऊ, म्हणजे मोठे पैलवान आहे ते maulijamdade, तर तिथे जाऊ आपण आणि पाहू आपण त्यांना भेटू शकतो का. म्हणजे त्यांचं आपले मत जाणून घेता येईल की पुसद शहरात आले त्यांना कसं वाटतंय, काय वाटतंय, आणि त्यांची एक भेट सुद्धा होईल.
राधे राधे. लल्लाभाई, लल्लाभाई.
ठीक आहे, चला तर तिकडे जायचं आपण आता. चला तिकडे जाऊ ना, तिकडे थांबलेले आहेत म्हणतात. मित्रांनो, आलो आपण त्या लॉजवर जिथे maulijamdade जे पैलवान आहेत, तर ते आपल्या पुसद शहरात आलेले आहेत तिकडे आमच्या. तर आता त्यांना आपण भेटायला चाललो, छोटीशी भेट घेऊ. म्हणजे कसं आहे ना, आतुरता असते, असं जवळून पाहता येत नाही आणि ब्लॉगिंगमुळे आपल्याला त्यांची मतं जाणता येईल. थोडी छोटीशी अशी अल्पशी एक भेट घेऊ आपण. चला भाई, आपण वरती जाऊ. आता आराम करत असतील ते पण सध्या. हो, विचारून घ्या आधी, इन्फॉर्म करून घ्या. मित्रांनो, तर जे आपले पैलवान आहेत, सुप्रसिद्ध पैलवान माऊलीभाऊ जमदाडे, ते गेलेले आहेत जेवायला, जेवणाला. तर आपण इथे पाहत आहोत त्यांची वाट आता, कारण त्यांची वाट पाहावं लागणारच आपल्याला. अर्धा तास का होईना, 1 तास का होईना, 2 तास का होईना, ते एवढे मोठे पैलवान आहेत आणि आपल्या शहरात त्यांचं आगमन झालं, तर वाट काय रे राह देखना तो बनता है भाई. ठीक आहे, तर ते आले की लगेच आपण भेटू त्यांना. ते आता जेवायला गेले म्हणजे त्यांचं शेड्यूल असणार, त्यानुसार ते चालतात. आपलं काय शेड्यूल नसतं, आपण थांबू जरा, वाट पाहू आणि त्यांची भेट घेऊनच जाऊ. ठीक आहे. मित्रांनो, आपले माऊली भाऊ आलेले आहेत, त्यांची आगमन एंट्री होणार आहे. म्हणजे आम्ही इथून पाहिलं, ते खाली आले, ते आम्हाला दिसलं आधी. आतुरता आम्हाला आले.
खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या पुसद शहरामध्ये. आणि तुम्हाला कसं वाटलं समजा आमच्या पुसद शहर? आम्ही इतक्या वेळची वाट पाहत होतो ना, म्हणजे आम्हाला जायचं होतं तरी पण म्हटलं तुमची वाट पाहणं गरजेचं आहे आणि तुम्हाला भेटल्याशिवाय जायचं नाही म्हणून आम्ही थांबलो.
खूप छान वाटतंय आणि पहिल्यांदाच आलोय मी या भागात इकडे पुसदला आणि खूप छान लोक आहेत, खूप भारी वाटतंय आले.
अच्छा अच्छा, तुमची व्यवस्था वगैरे मस्त होती, एकदम बढिया झाले.
एकदम, हो, एकदम एकदम.
तुम्हाला कसं वाटतं आमच्या पुसद शहरात वातावरण आहे की नाही?
हो, छान आहे.
छान आहे की नाही कुस्तीचं वातावरण? म्हणजे तुमच्यासारखे पैलवान, तुमच्यासारखे मल्ल घडतील की नाही, काय वाटतं?
हो, घडणार घडणार की. छान वातावरण आहे, सगळे लोक बिक छान आहे त्यामुळे.
घडणार ना? अच्छा, आता तुमची पहिल्या क्रमांकाची आहे इथे, पहिल्या क्रमांकाची आता रात्रीच लागणार का?
छान वाटतं. हो, पहिल्या क्रमांकाचं. हो, रात्री.
आता तुमचं शेड्यूल वगैरे कसं असतं मग, तुम्ही येता तेव्हा कसं?
आता काय आम्ही आलो रात्री, मी माझी काल पुण्याला कुस्ती होती, तिकडून आलो सकाळी.
अच्छा, पुण्याला रेग्युलर खेळतच होता तुम्ही असं?
हो, आता एक सीझनच आला आमचा मे महिन्यापर्यंत.
सीझन मे महिन्यापर्यंत रेग्युलर सुरू असतो आणि त्यानंतर मग आराम असतो की काय?
हो. नाही, फॅक्टरी चालूच कंटिन्यू.
प्रॅक्टिस कंटिन्यू असतो, म्हणजे असं काही नसतं की रेस्ट एवढे दिवस झाले असं काही नसतं होय.
नाही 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 नाही
म्हणजे आपल्याला वाटतं ना थोडं काम केलं की थकलो की नको, असं नाही.
नाही नाही, तशी रेस्ट नसते आमच्याकडे कंटिन्यू.
एवढं नाव कमवायचं म्हटल्यावर सोपं पण नाही ना.
हो.
आम्ही तुमच्या कुस्त्या पाहतो, मी दादांच्या कुस्त्या आहे ना सगळ्या पाहतो आणि प्रत्यक्षात तुम्हाला पाहिलं तर तुम्ही आणखी जरा मोठे आहे असं, म्हणजे हेल्थ एकदम भयंकर आहे आणि युट्यूबवर वगैरे थोडा म्हणजे तेवढं वाटत नाही ना असं, त्याच्यावर पण वाटतं, पण असं तर एकदमच भारी.
हा.
तुम्ही हात 2-3 वेळा मिळवल्यावर पूर्ण हात मिळवल्या जाईल आपला, माहिती आहे.
Okay,
तुमचं पुनश्च एकदा खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही पहिल्या क्रमांकाची कुस्ती नाही अशी माझी इच्छा आहे.
okay, thank you, thank you sir.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा
आणि नवीन वर्षात शुभेच्छा तुम्हाला. आणि
तुम्हाला पण thank you,
तुम्हाला.
तुम्हाला.
thank you.
चला येतो
Okay.
मित्रांनो. असं इतकं भारी वाटतं ना मोठमोठ्या पैलवानांना भेटून, असं काय हाता असतात त्यांचे, हो एकदम कडक असे हाता आणि मेहनत पण तेवढीच असते. तर पुसद शहरामध्ये असं वातावरण असतं ना भाई, 1 तारखेला जबरदस्त पैलवानांचा एकदम जल्लोष असतो, इतके मल्ल येतात असे, तर ते पाहायला पण खूप आवडतं असं कुस्त्या वगैरे. आणि आपल्याला आवड आहे, आपण स्पोर्ट्समॅन असल्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्याला आवडतात खेळानिमित्त. तर आजचा असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कळवायला विसरू नका. आणि आमच्या पुसद शहरात येणं झालं कधी 1 तारखेला तर नक्की या कुस्त्या पाहायला, खूप जबरदस्त 1 जानेवारीला नवीन वर्षाचं तुम्ही खूप जबरदस्त असा अनुभव तुम्हाला वेगळा आगळा वेगळा अनुभव मिळेल. आणि ग्रामीण भागातून येणारे जे लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधून पण तुम्हाला खूप चांगलं वाटेल. चला तर लवकरच भेटू आपण नवीन एका व्लॉगमध्ये. हो या.
महाराष्ट्राच्या निर्मितीपासून आतापर्यंत आखाड्यामध्ये चला, कुस्ती लागण्यासाठी स्पर्धेतला आकर्षक असणारा पैलवान आज उत्तर भारतातील राजवीर सिंग
हॅलो, हा कुस्ती दंगल यशस्वी करण्याकरिता जे कोणी आमचे मार्गदर्शक माध्यमातून
पैलवान बरोबर माऊलीची फाईट सुरू झाली. ओ एकेरी पटाला राजवीर घुसलेला आणि माऊलीचा कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा मजबूत केलेला आहे माऊलीचा.
कुस्ती दंगल धन्यवाद.
टाळी करा टाळी.
शबास. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असे मुकाबले अनेक झालेले आहेत. जसा पट्टी सिकंदर शेख, रुबाल सिंग, maulijamdade पैलवान.